आहे तुमचे लाडकी बहीण योजनेच्या या नवीन व्हिडिओमध्ये. तर बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण आता आठ लाख बहिणींना कसे पैसे वितरित केले जाणार आहेत. आठ लाख बहिणींना पाचशे रुपयाप्रमाणे पैसे वितरित केले जाणार आहेत. किसान सन्मान निधीचे पैसे लाडक्या बहिणींच्या खात्यात. तर बघा, एकूण जे आहेत ते आठ लाख, एकूण संख्या जी आहे ती आठ लाखावर आहे. तर संपूर्ण जी माहिती आहे या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत, त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. व्हिडिओला अतिशय महत्त्वाची माहिती आहे, व्हिडिओला थोडा बी अनस्किप करू नका. सर्वांसाठी महत्त्वपूर्ण आणि जास्तीत जास्त महत्त्वाची माहिती आहे, त्यामुळे सर्वांनी व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. पुढे बघा, तर आठ लाख बहिणींना आता पाचशे रुपये महिन्याला बघा पंधराशे रुपये तुम्हाला मिळत होते. तर तुम्हाला आता समजावून सांगतो मी कसं काय तुम्हाला हे. तर पी एम किसान योजनेचे सहा हजार रुपये, ठीक आहे, नमो शेतकरी निधीचे पाच हजार रुपये, सॉरी सहा हजार रुपये, वर्षाला तुम्हाला अठरा हजार रुपये मिळणार होते लाभ. एकूण तुम्हाला बघा बारा हजार रुपये लाभ आहे, सहा हजार सहा हजार या दोघींचा, आणि फरक जो आहे तुमचा तो सहा हजार रुपयाचा तुमचा इथं फरक आहे. आणि पाचशे रुपये तुम्हाला महिन्याला मिळणार आहेत महिन्याप्रमाणे नमो शेतकरी किसान योजनेचे आणि पी एम किसान शेतकरी योजनेचे असे तुम्हाला पाच पाचशे रुपये हे खात्यामध्ये जमा होणार आहेत म्हणजे महिन्याला. तर टोटल तुमचे जे आहे वर्षाचे तुमचे सहा हजार रुपये होतात ते, ठीक आहे. त्यामुळे एकूण ते तुम्हाला बारा हजार आणि वर्षाला अठरा हजार रुपये लाभ तुम्हाला हा मिळणार आहे. त्यामुळे संपूर्ण जी माहिती आहे या व्हिडिओमध्ये आपण सविस्तर बघणार आहोत, त्यामुळे सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. पुढे बघा, राज्य सरकारची बघा लाडकी बहीण योजना जी आहे ती ही योजना नेहमीच चर्चेच्या केंद्रस्थानी असते. ही योजना लवकरच बंद होणार आहे असा दावा विरोधक नेहमी करत आहेत. असे असताना देखील आता ज्या महिलांना नमो शेतकरी सन्मान निधीमध्ये जे पैसे आहेत तर चर्चेच्या केंद्रस्थानी असते, ही योजना लवकरच बंद होणार असा दावा विरोधक नेहमी करत आहेत. असताना आता ज्या महिलांना नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत लाभ मिळतोय त्यांना लाडकी बहीण योजनेअंतर्गत पंधराशे रुपयांऐवजी पाचशे रुपयेच मिळणार आहेत. बघा, सरकारचा या निर्णयानंतर आता बघा तुम्हाला पंधराशे रुपये पण आणि हे पाचशे रुपये पण तुम्हाला आता फक्त पाचशे रुपये मिळणार आहेत, लक्षात ठेवा. असं सरकारने आता या निर्णयाला आता नवीन निर्णय घेतलेला आहे आणि त्या निर्णयानुसार आमचं म्हणणं आहे की महिलांना कोणत्या तरी एका योजनेचा लाभ घ्यावा. महिलांना केंद्र सरकारच्या योजनेअंतर्गत लाभ मिळणारच आहे. केंद्र सरकारच्या आणि राज्य सरकारच्या योजनेचा योजनार्थी अर्थसंबंध नाही. कोणत्याही योजनेला लाभ घ्यायचा हे लाडक्या बहिणीवर सोपवलेलं आहे. बघा, तर लाडक्या बहिणींना बघा तुम्ही नमो शेतकरी योजनेचा लाभ घ्या किंवा किसान सन्मान निधी योजनेचा लाभ घ्या, नाहीतर एकाच लाडकी बहीण योजनेचा एका योजनेचा लाभ घ्या. तुम्ही दोन दोन तीन तीन योजनेचा लाभ घेत असाल तर तुम्ही अपात्रसुद्धा ठरू शकतात असं त्यांनी माहिती दिलेली आहे. तर अर्थसंकल्पात मी लाडकी बहीण योजनेसाठी जेवढी आर्थिक तरतूद करायला हवी होती तेवढी आर्थिक केली नाही केलेली आहे. बघा, यावेळी योजना बंद करण्यासंदर्भात काही घडेल तेव्हा याबाबत विचार आम्ही ही योजना चालूच ठेवणार आहेत असेही अजित पवार यांनी महाराष्ट्रातील जनतेला विश्वास दिलेला आहे. बघा, महाराष्ट्रातील जनतेला त्यांनी सांगितलेलं आहे की आम्ही योजना बंद होऊ देणार नाही, ती योजना चालूच ठेवणार आहोत. तर रोज काही ना काही शासन निर्णय जारी केला जात होतो. याचा शासन निर्णयाला अनुसरून नमो शेतकरी सन्मान योजनेचा दर महिन्याला हजार रुपये लाभ घेत आहेत असलेल्या सात लाख चौऱ्याहत्तर हजार एकशे अठ्ठेचाळीस महिलांना उर्वरित फरकाचे पाचशे रुपये सन्मान निधी म्हणून वितरित करण्यात येत आहेत. बघा, म्हणजे ज्या महिलांना नमो शेतकरी योजना आहे ते नमो शेतकरी योजनेचे लाभ. आणि बघा पुढे बघा, या निर्णयाला अनुस अनुसरून नमो शेतकरी सन्मान योजनेचा दर महिन्याला हजार रुपये लाभ घेत असलेल्या सात लाख चोपन्न सॉरी चौऱ्याहत्तर हजार एकशे अठ्ठेचाळीस महिलांना उर्वरित फरकाचे पाचशे रुपये सन्मान निधी म्हणून वितरित करण्यात येत आहेत. बघा, म्हणजे ज्या महिलांना नमो सन्मान आणि लाडकी बहीण योजनेचे अशा दोन्ही योजनांचा फायदा होत आहेत त्यांना आता लाडकी बहीण योजनेचा जो फायदा आहे तो होणार आहे. बघा पुढे बघा, तर मिळणार आहेत. सरकारच्या याच निर्णयानुसार आता सडकून टीका होत आहेत. बघा, त्यामुळे आता सरकार यावर पुनर्विचार करणार का याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. बघा, तर मोठी अपडेट आहे सर्वांसाठी, ही आनंदाची बातमी आहे. लाभ न घेणाऱ्या महिलांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत पंधराशे रुपये दर महिन्याला सन्मान निधी वितरित केला करण्यात येत आहे. तसेच इतर शासकीय योजनांच्या पंधराशे रुपयांप्रमाणे बघा कमी लाभ घेणाऱ्या महिलांना उर्वरित फरकाची रक्कम सन्मान निधी म्हणून वितरित करण्यात येत आहेत. त्याच शासन निर्णयानुसार अनुसरून नमो शेतकरी सन्मान निधी योजनेचा दर महिन्याला प हजार रुपये आणि लाभ घेत असलेल्या चौऱ्याहत्तर हजार बघा सॉरी चौऱ्याहत्तर कोटी एक्केचाळीस हजार इथं तुम्ही बघू शकता मित्रांनो, सत्याहत्तर हजार सात लाख स चौऱ्याहत्तर हजार एकशे अठ्ठेचाळीस महिलांना उर्वरित फरकाचे पाचशे रुपये सन्मान निधी वितरित करण्यात येत आहेत. बघू शकता इथं तुम्ही, ठीक आहे. तसेच पुढे बघा, आदिती तटकरे मॅडम काय म्हणाले आहेत, एकही पात्र भगिनींना या योजनेतून वगळण्यात आले नसून सदर प्रक्रियेत दिनांक तीन जुलै दोन हजार चोवीस नंतर कोणत्याही बदल करण्यात आलेला नाही. या योजनेबाबत स्पष्टीकरण मी स्वतः विधिमंडळाच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात दिले असून विधिमंडळाच्या बघा कामकाजात त्याची नोंद आहे. तरीही मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेबाबत सातत्याने अपप्रचार करणाऱ्या विरोधकांना एकतर प्रशासकीय आकलन कच्चे किंवा व्हावे किंवा योजनेच्या देदीप्यमान यशाचे त्यांचे मनोबल खचले आहे. विरोधकांच्या या अपप्रचाराला माझ्या लाडक्या बहिणींना बळी पडणार नाहीत, मला खात्री आहे. बघा, ही मोठी सर्वात मोठी गुड न्यूज असणार आहे, सर्वात मोठी आनंदाची बातमी आहे बघा. त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. तर ही सर्वात मोठी लाडक्या बहिणींसाठी मोठी बातमी आहे, सर्वात मोठी आनंदाची बातमी आहे. लवकरच लाडक्या बहिणींना पैसे पण मिळणार आहेत आणि सर्वात मोठी ही लाडक्या बहिणींसाठी गुड न्यूज असणार आहे बघा. तर लाडक्या बहिणींना अशा प्रकारे पैसे जमवायला सुरुवात होणार आहे आणि सन्मान निधी, शेतकरी सन्मान निधी, लाडकी बहीण योजना, नमो शेतकरी योजना असे तुम्हाला या योजनेचे बघा जे लाडकी बहिणीचा पण लाभ घेत आहेत आणि याचा पण लाभ घेत आहेत दुसऱ्या सरकारी योजना, तर त्यांना फक्त पाचशे रुपये महिन्याप्रमाणे आम्ही जमा करणार आहोत असं त्यांनी म्हटलेलं आहे. जर तुम्ही सर्व हजार रुपये पेमेंट आहे महिन्याला आणि तुम्ही जर सर्व बारा हजार रुपये आहे ते वर्षाचे, तुम्ही जरी हे पण योजनेचा लाभ घेत असेल आणि दुसऱ्या पण योजनेचा लाभ घेत असेल तर तुम्हाला फक्त आम्ही पाचशे रुपये महिना देणार आहोत असं त्यांनी सांगितलेलं आहे. त्यामुळे कोणत्याही एका योजनेचा लाभ घ्या आणि सर्वांसाठी फायदेशीर आहे, सर्वांपर्यंत योजनेचा लाभ मिळाला पाहिजे. ज्यांना खरंच गरज आहे त्यांनासुद्धा मिळाला पाहिजे, ज्यांना गरज नाही त्यांनासुद्धा मिळा मिळून जातो आणि ज्यांना गरज आहे त्यांना मिळत नाही, हे लक्षात ठेवा. त्यामुळे लाडक्या बहिणींसाठी आता सरकार काय काय नवीन नवीन निर्णय घेणार आहेत ते आपण बघणार आहोत पुढे. जशी मी माहिती येत असेल सर्व माहिती मी तुम्हाला आपल्या चॅनलवर सर्वप्रथम देण्याचा प्रयत्न करत असतो, त्यामुळे तुम्ही आपले व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघत चाला आणि जर त्यांना तुम्हाला काही शंका असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारू शकता. असेच नवनवीन व्हिडिओने लेटेस्ट माहिती बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला लाईक आणि शेअर करा, म्हणजे तुम्हाला जास्तीत जास्त माहिती तुमच्यापर्यंत मी पोहोचवण्याचा प्रयत्न करत असतो. ठीक आहे, तर जास्तीत जास्त ताईंना रिक्वेस्ट आहे की तुम्ही हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा, म्हणजे अशाच नवनवीन अपडेट आणि महत्त्वपूर्ण माहिती सर्वप्रथम आपल्या चॅनलवर तुम्हाला पाहायला मिळत असतात. तर एप्रिल महिन्याचा एकवीसशे रुपये आणि जानेवारी मै सॉरी एप्रिल महिना आणि मार्च महिना तुम्हाला पंधरा पंधराशे असे तुम्हाला तीन हजारसुद्धा जमा होऊ शकतात आणि ज्यांना पंधराशे मिळाले नाहीत त्यांना पंधराशे रुपये मिळणार आहेत. परंतु एकवीसशे रुपयाची जी चर्चा आहे ती सर्वीकडे सुरू झालेली आहे की एकवीसशे रुपये कधी मिळणार आहेत, काय मिळणार आहेत. पण आता सरकारने सांगितलं आहे आम्ही तुम्हाला जे वचन दिलेलं आहे, मी आश्वासन दिलेलं आहे, आम्ही ते पूर्ण करणार आहोत, परंतु जेव्हा चांगली आर्थिक स्थिती होणार आहे तेव्हा तुम्हाला आम्ही एकवीसशे रुपये हे सुरू करणार आहोत असं त्यांनी सांगितलेलं आहे. आता जशी जशी माहिती मिळत असते सर्व माहिती मी तुम्हाला आपल्या चॅनलवर देण्याचा प्रयत्न करत असतो, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत जास्तीत जास्त पूर्ण बघत चला आणि जर काही शंका असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारू शकता. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती नवीन अपडेट्सचा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद.